धुळे शहरात अनंत चतुर्थीनिमित्त गणेश उत्सवाचे विसर्जन, विविध पक्ष संघटनांच्या वतीने भव्य स्वागत सत्कार. क्रांतीवीर राजगुरू मित्रमंडळ, विकी बाबा परदेशी मित्र परिवार, चैनी रोड, धुळे यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे गणेश उत्सव निमित्त गणरायाचे विसर्जन मिरवणूक भव्य मोठ्या उत्साहात पार पडत असते. आग्रा रोड मार्गे संपूर्ण धुळे शहरातून सदर ही भव्य विसर्जन मिरवणूक पार पडते. तर यासाठी विक्की बाबा परदेशी मित्र परिवार, चैनी रोड, धुळे यांच्या मार्गदर्शनात, धुळे शहर आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात कार्यक्रम पार पडत असतो. तर अतिशय उत्साहात सदर मिरवणूक काढून ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत गणरायाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. तसेच हरिओम मित्रमंडळ व किशोरभाऊ मित्र परिवार यांच्या वतीने अनंत चतुर्थीच्या दिवशी आज गणरायाचे विसर्जन असताना या ठिकाणी धुळे शहरातील कराचीवाला खुंट या ठिकाणी श्रीराम मंदिरा शेजारी हरिओम मित्रमंडळ व किशोरभाऊ मित्र परिवार यांच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना पाण्याची, थंड पाण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली. तर मोठ्या संख्येने, शेकडोंच्या संख्येने भाविकांनी या ठिकाणी या जलसेवेचा लाभ घेतला. तसेच धुळे शहरातील विविध आग्रा रोड मार्गावर या ठिकाणी गणेश उत्सव निमित्त विविध पक्ष संघटना पदाधिकाऱ्यांच्या वतीने भव्य असे स्वागत या ठिकाणी सर्व गणेश मित्रमंडळात केले जात असते. त्यातलाच एक भाग म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या उपस्थितीत या ठिकाणी येणाऱ्या भाविक, त्याचबरोबर विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी व मित्रमंडळांचे या ठिकाणी भव्य असे स्वागत करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, दिनेश बच्छाव, रणजित राजे भोसले, साबीर शेख, तांबर नाना महाले, राजेंद्र खैरनार, डॉक्टर दरबार सिंग गिरासे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर प्रसंगी या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघ महाराष्ट्र प्रदेश सचिव भीमसन भाऊ अहिरे, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे धुळे शहर अध्यक्ष पांडुरंग अण्णा वानखेडकर यांचं या ठिकाणी भव्य असं स्वागत करण्यात आले. तसेच धुळे शहरातील परशुराम युवक, रिपीट, परशुराम युवा मंच सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने अनंत चतुर्थी निमित्त या ठिकाणी येणाऱ्या भाविक, विविध पक्षी संघटनांचे पदाधिकारी यांचं या ठिकाणी भव्य असे स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर गणेश मित्र मंडळाचे सर्व अध्यक्षांचा सन्मान सत्कार या ठिकाणी परशुराम युवा मंच व सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व मान्यवर पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी येणाऱ्या भाविक पदाधिकारी यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले.
गणपती बाप्पा.
धुळे शहरात गणपती विसर्जनाची मिरवणूक निमित्त दमदार आमचे आमदार अनुप भैया यांच्या आदेशाने हरिओम मित्र मंडळ या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्व भक्तांनी जास्तीत जास्त प्रमाणे लाभ घ्यावा आणि विसर्जन मिरवणूक जेवढे बी मिरवणूक आहेत त्यांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.